नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत एक अशा भन्नाटशा लोकेशनमध्ये, पर्वत हे जे दिसतात ना इथे, इथे आपण जाणार आहोत. तिथे जायचा रस्ता, आपण फायनली रस्ता चुकलेलो आहोत, कारण आपल्याला जायचं होतं प्रधानदेवी आणि आपण जात होतो धाबादेवी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत एक अशा भन्नाटशा लोकेशनमध्ये जे की माझ्या गावापासून हार्डली अर्धा तासाच्या अंतरावर, जिथं निसर्गाच्या सानिध्यात असलेले सुंदर असे वॉटरफॉल्स आहेत जे की आपण एक्सप्लोअर करणार आहोत. समोरचे पर्वतरांग हे जे दिसतात ना इथं, इथे आपण जाणार आहोत. तिथं जायचा रस्ता कसा आहे, लोकेशन कसं आहे, आपण सगळं करणार आहोत. प्लस तिथं माझा एक मित्र भेटणार आहे जो की खास दिल्लीवरून आलेला आहे. तर आपण कंटिन्यू त्याला भेटूया आणि मजा करूया. कंटिन्यू बघा आणि रस्ता बघा आणि निसर्गाचा मजा घ्या, मजा रस्त्याच्या. बघा मित्रांनो, या आपण जिथं जातोय त्या स्पॉटला जाण्यासाठी बोराडीहून आपण जाऊ शकतो. हे समोरचे गाव दिसतंय हे बोराडी आहे. शिरपूरहून बोराडी येण्यासाठी बस भेटेल आणि त्यानंतर तुम्हाला इथून प्रायव्हेट गाड्यांना जाऊ शकता. ठीक आहे, प्रायव्हेट गाडी म्हणजे जे थ्री व्हीलर्स असतात त्यांना तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. आणि बाईकने आले तर सरळ शिरपूर टू बोराडी, बोराडीपासून इकडनं एक फाटा पकडतो, त्या फाटा पकडून आपण इथून जाऊ. इथून हार्डली ते वीस मिनिटाचा रस्ता आहे. ठीक आहे, तर चला बघूया कसं जाऊ शकतो आपण. रस्ता राईट साईडला वळलं की आपला लागतो फाटा, आपण जाऊ तिथं टाटा. हा इकडा रस्ता आहे बोराडीचा आणि हा जातोय आता समोर आपल्या लोकेशनला. लोकेशन तुम्ही बघू शकता इथून जर तुम्हाला दिसत असेल तर. दादा, धाबादेवी इकडेच आहे ना? सरळ आहे ना? किती किलोमीटर येईल? पाच सहा किलोमीटर ना? हा ठीक आहे, ओके. बघा मित्रांनो, पाच सहा किलोमीटर आहे या रस्ता. हा तुम्ही येत आहे का? चला चला. आपल्याला एक दादा भेटले, तर दादांना घेऊ. बसा बसा दादा. मित्रांनो, काका भेटलेत आपल्याला. काका आपल्याला रस्ता दाखवत आहे, तर आपल्याला काकांना विचारू. काका मराठी येते का? मराठी येते? मराठी येते ना?
हो, येते ना. हो.
हा, तुम्ही कुठले काका?
इथं सलाईपाड्याचं.
सलाईपाडा आहे, ओके. तर काका सलाईपाड्याचे आहेत. काकांनी हात दिलाय मला की मला तिथलं इथं घेऊन चल, रस्त्यालाच लागतं. तर आपल्याला रस्ताही माहित नव्हता म्हणून आपण काकांना बसून घेतलं. काकांना तिथं सोडून देऊ, काका आपल्याला पुढे रस्ता दाखवणार.
मित्रांनो, आपण त्या बाबाला सोडलं मागे त्यांच्या गावाजवळ. बाबांनी सांगितलं की हा जो रस्ता आहे तो सरळ धाबादेवी जाऊ शकतो, पण आपल्याला धाबादेवी आणि प्लस प्रधानदेवी इथं पण जायचं आहे. तर प्रधानदेवीला आपण मागे जिथं विचारलं तर तो रस्ता बेटर राहील म्हणे, असे बाबा बोलले, तो पक्का रस्ता आहे म्हणे. आणि इथूनही जाऊ शकतो, पण हा जो रस्ता आहे तो रस्ता आहे चार किलोमीटरचा, तर गाडी जाऊ शकते. तर बघू विषय काय, तिकडे जाऊन बघू, जर गाडी जात असेल तर आपण जाऊ, नाहीतर फिरून जाऊ आपण, रिस्क नाही घेऊ बाबा, एकटेच आहे. ठीक आहे, आपल्याला रिस्क घ्यायची नाही आहे, जायचं आहे. जर रस्ता चांगला राहिला तर आपण जाऊ. मित्रांनो, विषय असा झाला आहे आता की आपण फायनली रस्ता चुकलेलो आहोत. बाबाला मी सोडलं होतं, काकांना मी सोडलं, काका बोलले पण होते मला की तू इकडनं नको जाऊ, तू त्या वेने जा, तो रस्ता चांगला आहे. आणि आताच मित्राचा कॉल पण आला, जे तिथं जाऊन वेटिंग करतायत, की तो म्हणतोय की तो चुकीने रस्त्याने गेलो आहे, कारण आपल्याला जायचं होतं प्रधानदेवी आणि आपण जात होतो धाबादेवी. ठीक आहे, तर धाबादेवी इकडं होतं आणि प्रधानदेवी आता इकडे. परत पाच किलोमीटर जाऊन रिटर्न आपल्याला यायचं आहे आणि परत जिथून आपल्याला आपण विचारलं त्या लोकांना की आपल्याला धाबादेवी कुठे जायचं आहे, परत त्या रस्त्याला म्हणजे सरळ आपल्याला जायचं आहे. मित्रांनी लोकेशन टाकलेलं आहे व्हॉट्सअपला, मी बघतो आणि जातो. ते येत आहेत अर्ध्या रस्त्यात घ्यायला, ते आले की आपण सोबत जाऊ. ठीक आहे, विषय असा झाला आहे की आपण रस्ता चुकलेलो आहे शंभर टक्के. काका बोलले ते बरोबर बोलले. रस्ता चुकला की गफलत होते आणि तशीच गफलत माझी आज झाली. मित्रांनो फोनवर फोन करताय की तू येत नाही अजून, येत नाही. अरे बाबा म्हटलं येतोय, कारण इथं नेटवर्कचाही प्रॉब्लेम आहे मित्रांनो, मोबाईलला नेटवर्क नसतं प्रॉपरली. तर एक विचारून घ्या कोणाला तरी की रस्ता कुठे आहे, कारण की मी पण नवीन आहे, मला पण जातात. आता इथून ते लेफ्टला येणार आहेत, ते म्हणताय की मी येतोय, आम्ही येतोय म्हणे. बघू, हाच तो लेफ्ट असेल बहुतेक. तर आपण विचारू कोणाला तरी फोन करून, ते येत तर आहेत. आपल्याला घ्यायला आपले मित्र आले, मयूर आणि मगन दादा दोघं दोघं आले, ते त्यांचे काम सोडून मला घ्यायला आले. त्यांचाही आभार आहे, धन्यवाद आहे. दादा काय म्हणता, काय चालू आहे तिकडे? खतरनाक रस्ता आहे होय. जेवणाचा काय विषय आहे? आणि आता छोटी चड्डी घेऊन का बा आलाय काय रे? आज होता मित्र तो, मी जो बोललो ना की माझा एक मित्र येतोय, तो दिल्लीहून आज येतो थोडा, आज दिल्लीवरून चड्डीवरून आलाय क्या रे? दिल्लीवरून काय आलेला नाही आहे, आज शिरपूरचाच आहे कथडा.
आणि छोटी चड्डीवर आलेला आहे. लाज नाही रे लाज, सोडली सोडली सगळी. फायनली आम्ही पोहोचलो मित्रांनो. ओढा देखू बघू शकता तुम्ही, छोटासा आहे, मस्त आहे, छान आहे, एकदम मस्त वाहतोय. आणि आमची पार्टी तिकडं चालू आहे. मगन दा- दादा जातोय आणि मयूर दादा पण जातोय. हा क्रॉस करायचा आहे आणि पायात शूज आहे, तर क्या करे क्या करे, कुछ तो करना पडेगा. ओळखीचे काही मित्र भेटले होते, त्यांच्याशी गप्पा वगैरे झाल्या, गप्पा गोष्टी झाल्या मित्रांशी. बघा मागे ते पण पार्टी करायला आले. आपल्याकडे आता एकच विषय, आपण जाऊ कसं आता इथून, कारण बूट आहेत, शूज आहेत पायात, ते काढता येणार नाही. बघू इथून जाण्याचा ट्राय करू. साईडला लावलाय मी एकदम व्यवस्थित. इथून इथून जंप मारू, मोबाईल पडू नको फक्त वास, बाकी विषय खोल. पाणी वाहते मस्तपैकी छानसं. आता आपण इकडनं तिकडं जंप मारू, असं फिरून असं फिरून असं जाऊ. आपली गँग कुठे आहे? मग दिसत नाही. हा दिसली दिसली.
अ, अरे कुठून येऊ? इकडनं? परत अजून. बघा त्यांचा मस्तपैकी रस्ता बिस्ता पूर्ण चालू आहे. प्रॉब्लेम एकच आहे, माझ्या पायात आहेत बुट आणि क्रॉस करायचा हा ओढा. त्या साईडनं पहिले इकडनं आलो, तिकडनं परत अजून तिकडंच जायचं. काय माहिती आता जाऊ कसं बघू. ते काय एकदम खोल, हा काही हे सगळे नॉनव्हेज वाले, मी एकटा व्हेजिटेबल आहे, मी खात नाही.
एकदम बढिया.
आज पौर्णिमा आहे म्हणून मी आज खाणार नाही.
हा, तुमले लाईक आणि कमेंट बी शेअर व्हिडिओ.
माझ्यासाठी पनीरची भाजी, पनीरची, आणि हे सगळे नॉनव्हेज खाणार आहेत.
कुठे आहे पनीर? सर, हे सातपुडा पर्वत रांगेचे हे जे पर्वत दिसत आहे, तिकडनं बाबा कुवर आहे आणि इकडनं प्रधानदेवी म्हणून आहे. एक नंबर हा धबधबा आहे, जो एक नंबर पॉइंट आहे. तर आमचे सगळे मित्रबंधू मंडळी, काही ते मित्र, जुने मित्र बी आले. जेवण म्हणजे बनवतोय सर आम्ही, बघून घ्या.
बघा, दाखवा तिकडं.
पुलाव आहे आणि त्याच्यामध्ये टाकले, सगळं टाकले आम्ही, कांदा, कोथमीर, लसूण बिसून सगळं, आणि खास करून खडा मसाला आणि बासमती चावल सगळं टाकलंय. गावठी खेकडी, हा हा हा, जो ब्रँड आहे तो कुठेच नाही भाऊ. काही मटणात नाही, काही चिकनात नाही, खेकडी ओनली नंबर वन.
हमने खेकडा
ये ये ठीक है भाई, ठीक है, ठीक है, ये है, ये ठीक है.
तोडा ना डायरेक्ट कोण ना घाल दिले काही नाही खावा.
चिकन
कसं आहे सर?
एक नंबर.
एक नंबर. हे बनवलं कसं ते सांगा.
सर, आम्ही हे चिकन आणलं बोराडीहून. गावठी केकडा पडेल सर. साफसफाई आणि फाडवी पावडा माल आहे सर.
कोथिंबीर, कांदे, कोथिंबीर, कांदे, अद्रक, लसूण चेचून घेतला.
मयूर माळी सर, मंदार पावडा, गणेश सोनवणे सर, आम्ही सगळे दोन नंबर.
जे आमच्या इथे शूटिंग करताय ना आता, ते एक नंबरचे चालू माणसं आहे.
नाही सर, नाही नाही नाही.
ते चिकन खातात आणि पनीर सांगतात, म्हणजे बदनाम सगळे होतील आणि ते मस्तपैकी पनीरवाले प्युअर व्हेजिटेरियन माणसं. चालेल चालेल. हो, हे जे शूटिंग करतायत ते ते गणेश सोनवणे सर.
आणि हे जे नॅचरल वातावरण आहे सौंदर्य एकदा येऊन माणसाने त्याचा हे.
आमची पार्टी आता ओव्हर झाली, आता आम्ही निघालोय घराकडे जाण्यासाठी. ठीक आहे, खालून येत आहे बाकी लोक आणि बाकी पुढे चाललो. हे बघा.